नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अन्नदानाचे महत्त्व जीवनामध्ये काय आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूयात. श्री स्वामी समर्थ. अन्नदान करणाऱ्याच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रती देवास स्वर्गलोकांची प्राप्त झाली. जे अन्नदान करीत नाहीत त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते. अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. अन्नदान हे असे दान आहे जेथे दाता भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानांचे फळ अप्रत्यक्ष असते. जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना भुकेच्या भावनेचा अनुभव येत नाही तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही, म्हणून दान तत्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्ये दान देत राहावे. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही आणि ते नित्य वाढतही असते. जसे विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो. संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वीही नव्हते व पुढेही नसेल. अन्नदानामुळे शरीराचे बल वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतात आणि म्हणून अन्नदान करणारा प्राणदाता सर्वस्व देणारा समाजाला जातो. न्यायिक मार्गाने मिळवलेल्या उत्पन्नातील एक दशांश भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगात आणावा असे शास्त्र सांगते. अन्नदाता परदाता आहे आणि त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा आणि तेवढेच खाणे ह्याचेच नाव सात्विक आहार आहे. शेकडो मनुष्यात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, लाखात एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वात एखादाच दाता असतो किंवा नसतो. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. भुकेल्यांना अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकात उपयोगी पडतात. अन्नदान कोठे करावे? मंदिर, मठ, जेथे उपासना आरती होते, जेथे अन्नदान केले जाते. शक्यतो गुरुवारी अन्नदान करणे. जेवणाऱ्याचे मन तृप्त झालं पाहिजे. जेव्हा जेवणारा म्हणाला पाहिजे वाढताना बस झाले, पोट भरले, तेव्हा आत्मा तृप्त होतो व अन्नदानाचे पुण्य आपणास प्राप्त होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.